दक्षिण गडचिरोलीमध्ये या भूकंपाची तीव्रता जास्त असल्याचं वृत्त आहे. अचानक आलेल्या भूकंपाच्या धक्क्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लोक सुरक्षित स्थळाच्या शोधात घराबाहेर पडले. भूकंपाचा केंद्रबिंदू दक्षिण भारतात असण्याची शक्यता आहे. भूकंप मापक संस्था त्यांची तीव्रता आणि स्वरूपाचं विश्लेषण करत आहे. प्राथमिक माहितीनुसार भूकंपाची तीव्रता हलकी होती, त्यामुळं कोणतीही मोठी हानी झाली नाही. मात्र बाधित भागातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. चंद्रपूर शहरात या भूकंपाचं सौम्य धक्के जाणवले आणि काही लोकांच्या घराच्या भिंती हादरल्या, काही लोकांच्या घराच्या भिंती हादरताना दिसल्या. भिंतीनं अनेकांनी घराबाहेर पडून मोकळ्या जागेत आसरा घेतला. सकाळी अचानक आलेल्या भूकंपानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला प्रशासनानं दिला. अद्याप कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेची हानी झाल्याचं वृत्त नाही, परंतु या घटनेची अधिकृत चौकशी सुरू आहे. तसेच अफवांवर लक्ष देऊ नका आणि शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलं. या घटनेनं नागरिकांना नैसर्गिक आपत्ती विरोधात सतर्क राहण्याचा संदेश मिळतो. अशा परिस्थितीत सुरक्षा व्यवस्था आणि पूर्वतयारी यावर अधिक भर देणं आवश्यक असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.